आहे. पावसाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. आता पाऊस पुन्हा या ठिकाणी वाढेल, त्याच्या आधी आप मित्रांनो आपल्याला एक आळवणी घ्यायची, जेणेकरून पाऊस जर जास्त झाला तरी आपल्या या ठिकाणी पपईची मूळकूज होणार नाही, खोडकूज होणार नाही आणि आपली पपई या ठिकाणी सुरक्षित राहील. तर यासाठी मित्रांनो आपण आज एक आळवणी घेतोय, त्यामध्ये आपण Blue Copper पाचशे ग्रॅम प्लस Kitazin जे आहे मित्रांनो ते आपण या ठिकाणी पाचशे एम एल प्रति शंभर लिटर बॅलर असे या ठिकाणी आपण प्रमाण घेतोय. तर या दोन्ही फंगिसाईडचा मित्रांनो यूज असा होणार आहे आपल्याला किंवा आपल्याला फायदा असा होणार आहे, आपली जी मुळं कुजत आहेत पावसामुळे ती या ठिकाणी थांबतील आणि मुळांना चांगली शक्ती भेटेल किंवा ताकद भेटेल या ठिकाणी. आणि जरी पाऊस जास्त झाला तरी आपल्या या ठिकाणी मुळकूज होणार नाही. त्यासोबतच मित्रांनो या दोन्ही औषधांमुळे आपल्याला अजून एक फायदा होतो, ते म्हणजे पानांची ग्रीनरी जी आहे, पानं जे आपली हिरवी असतात ते या ठिकाणी हिरवी राहतात, जरी पाऊस झाला तरी ती पिवळी पडत नाही, जेणेकरून आपल्या प्रकाश संश्लेषण या ठिकाणी झाडाचं योग्यरित्या होईल आणि आपल्या फळांची साईज मित्रांनो चांगली होईल. यासाठी मित्रांनो आपण आळवणी घ्यायची आहे. धन्यवाद.